लोकांची कबर जी आहे त्याचं उदरतीकरण होत आहे ती काढली जावी अशी नमुनेदारांची पण मागणी आणि बऱ्याच नेत्यांची आता मागणी आहे त्याला तुम्ही कसं बघताय त्या तू काय देऊ नव्हता त्याच काही योगदान तू इथं आला होता तो कोण आहे तो काय इथं नव्हता छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रत्येक जाती धर्मातल्या लोकांची हे श्रद्धा स्थान आहे जे मंदिर असतील मस्जिद असतील जे काय बाकीचे धर्मस्थळ असेल ते जपण्याचं काम केलं त्यांनी उलट केलं बहिणी जर उलट केलं असेल तर मग ती काय थांब्यात काय अर्थ आहे परत म्हणणार तो हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिमचा विषय तो इतका नव्हताच तो चोर आता लोट्याला होता बाहेर तिथं आलेले हे लोक आहेत महाराज साहेब आता कायद्याच्या संदर्भात ह्या अधिवेशनात व्हायलाच पाहिजे नाही असं आपण म्हणतोय चरित्र कारण बरेच वर्ष झाले वेळा हे प्रकाशित करणे त्याला काहीतरी काल मन्या असली पाहिजे किंवा आज अधिवेशनामध्ये तर कायदा त्यानंतर शासन मानल्या इतिहास शासनाने प्रकाशित करावं खंडपीठाच्या आणि तुम्ही बोलतात माहिती घेऊन आमचे दैवत आहे आधारस्तंभ आणि आधार त्यांच्या आदर्श घेऊन काम करतात तर ह्याच अधिवेशनात दाखवून द्या हा स्पेशल कायदा पास करा त्याचबरोबर अनेक वेळा छत्रपती शिवाजी महाराजांचा है। सामुन सुदा, सुदा। करना है। जो इतिहास आहे अनेक वेळा सांगून सुद्धा निवेदन देऊन सुद्धा जाहीर करणं शासनाने जाहीर केलं पाहिजे शासन म्हणजे फक्त सत्ताधारी पक्ष नाही जेवढे काय सभागृहात बसलेले सत्ताधारी विरोधक असू दे नाही तर कुठल्याही पक्षातले असू दे या सगळ्यांनी एक छत्रपती शिवाजी महाराजांचा शासन मान्य अधिकृत इतिहास महाराष्ट्र शासनाने संपूर्ण खंड स्वरूपात प्रसिद्ध करावा ज्याच्यामुळं साध जे वादव्यवहार जे होतात ते संपुष्टात येते त्याचबरोबर कोणी पण काय एखाद्या पिक्चर काढायचं असेल टी व्ही सिरियल काय असेल जे काय असेल त्याला आपण सिनेमॅटिक लिबर्टी म्हणतो त्याच्यावर सुद्धा कायदा याच्यावर ते आला पाहिजे की ह्या संपूर्ण हे करत असताना कुठेतरी कादंबरी काल्पनिक ह्याच्यातनं जर तुम्ही हे करत असाल अनेक कुटुंब असे जे घराणे होते मी घराणे म्हणजे संपूर्ण संपूर्ण महाराष्ट्रातले असतील वेगवेगळ्या देशातले असतील या लोकांनी संपूर्ण या लोकांनी आयुष्य वेचलं एखादा काल् काल्पनिकच्या का आधारावरती तुम्ही ज्या वेळेस एखादं चित्रपट हे करतात रिलीज करतात ते करायच्या अगोदर इतिहास त्याची अशी कमिटी बनवली पाहिजे ज्यांनी समितीच्या माध्यमातून नेमली पाहिजे की ते पहिलं ते तुमची जी काय स्क्रिप्ट असेल ती त्या समितीच्या समोर गेली पाहिजे त्या समिती अभ्यास करते त्यात काय काय हे चुकीचं आहे आणि काल्पनिकच्या ह्याच्या आधारावरती जेव्हा हे होतं त्यावेळेस तुम्हाला सांगतो की ते निर्माण होत का जर संपूर्ण शिर्के कुटुंबातले बरेच लोक आले होते ते म्हणाले की ध्यावा ह्या चित्रपटात की शिर्क्यांनी महाराजांना पकडून दिलं असं कुठे इतिहास मिळून नाही तसं जर असतं मला सांगा तर सवेरिका झाल्या असत्या हा मला सांगा ते ते म्हणले की आम्ही कुठं जरी गेलो लोक म्हणतात की आमच्याकडे त्या नजरेने बघतात भलं ते आता आपल्या व्यवसाय करत असतील किंवा कुठल्या प्रोफेशनमध्ये हजरी असतील तर नाही म्हणलं तरी प्रत्येकावरती त्यांना त्याच्यावरती गदा येते लोक त्यांच्याकडे बघण्याचा एक वेगळं ऐकल निर्माण होतो कारण असतात आणि समाजातील ते निर्माण करण्याचं काम हे जे लोक करतात यासाठी हा कायदा याच अधिवेशनात जर खऱ्या अर्थाने या सभागृहामध्ये महाराष्ट्रातल्या प्रत्येक पक्षातल्या लोकांचं जर खरंच तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना दैवत मानत असाल मग मत मुख्यमंत्री असू दे दोन्ही उपमुख्यमंत्री असू दे विरोधी पक्ष नेते असू दे किंवा सगळे जे काही वेगवेगळ्या पक्षाचे पक्ष नेते असू दे तर तुम्ही खऱ्या अर्थाने करत असाल तर दाखवून द्याय असाल महाराष्ट्राच्या जनतेला की हे संपूर्ण जे काही मी बोललोय हे खऱ्या अर्थाने तुम्ही हा कायदा ह्याच ह्याच्यात तुम्ही पारित करा अन्यथा लोक लोकांना माझ्यावर सोडून द्या पण लोकांना तुमच्यावरचा सुद्धा विश्वास उडून जाणार कुठंतरी महाराजांच्या नावाने जेव्हा असं वक्तव्य केलं जातं त्याचं बाकीच बाबतीत सुद्धा विचार केलं करणं गरजेचं आहे ते निर्माण झाला तिथं दंगली होता कारण नसताना लोक मृत्युमुखी जातात हे सगळं थांबत आणि थांबवण्याचं काम केवळ सत्ताधारी आहे विरोधी नाही सगळ्यात एकंदरीत जेवढे काय पक्ष आहेत जेवढे लोकप्रतिनिधी आहेत ज्या महाराष्ट्रातले त्या सगळ्यांचे आहेत आणि महाराष्ट्र शासनाने स्पेशल लॉ हा या असेंब्ली या अधिवेशनात त्यांनी पारित करावं छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रत्येक जाती धर्मातल्या लोकांचं जे श्रद्धास्थान आहे जे मंदिर असतील मस्जिद असतील जे काय बाकीचे धर्मस्थळ असतील ते जपण्याचं काम केलं हिने उलट केलं बहिणी जर उलट केलं असेल तर मग ते काय ठरवण्यात काय अर्थ आहे परत म्हणणार तो हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिमचा तो इतका नव्हताच रोज चोर लोटायला होत आलेले हे लोक मला आता कायद्याच्या संदर्भात ह्या अधिवेशनात व्हायलाच पाहिजे हे वेगवेगळ्या नाही असं आपण म्हणतोय चरित्र कारण बरेच वर्ष झाले दरवेळा जे प्रकाशित करणे त्याला काहीतरी काल मर्यादा असली पाहिजे किंवा तेच सांगितलं आज अधिवेशनामध्ये एकतर कायदा त्यानंतर शासन मान्य इतिहास शासनानेच प्रकाशित करावं खंडपीठाच्या आणि सिनेमॅटिक लिबर्टीवरती एक समिती नेमावी इतिहासकारांची त्याचे जेणेकरून कुठले थेट निर्माण गोष्टी नाही याच अधिका त्यांनी करावं महाराज साहेब आपली भूमिका समजली आता फक्त जर झालं नाही भाजपच सरकार आहे झालं नाही तर आपण काय करणार आहे आहे त्यांच्याच हातात ना आता देवेंद्र फडणवीस होते त्यांना वाटते ना भाजपला किंवा काँग्रेस शिंदे साहेबांना गटाला आजीदादा पवार गटाला किंवा मग उद्धव ठाकरे गटाला आणि अजून काँग्रेस अजून काय झालं शरद पवार पवार साहेबांच्या गटाला तुम्हाला वाटते तर मग एकंदरीत तुम्ही एक, एक करा ना पण नाही झालं तर काय करतील काय करणार नाही का त्यांचा त्यांनी सांगाव नाही करणार म्हणून किती उद्रेक थांबणार राजेशाही असते ना आता तुमच्याकडे अधिकार असतात काय शिक्षकांना राजशाही असती आणि अधिकार तुमच्याकडे असते तुम्ही काय शिक्षक त्या कालोट नाही मला सांगा ना महागाणी घालवत नसबंदीच नाही काय तांबी बिंबी असं काहीतरी त्या अशा लोकांची जमा जमा विकृत लोकांची आहे ना त्या लोकांची नसबंदी केली पाहिजे आणि ही नसबंदी हे म्हणतोय ना एक एक तिन्ही जे मुद्दे आहेत कायदा त्यानंतर हे शासनमान्य इतिहास आणि सिनेमॅटिक लिबर्टी हे केल्यानंतर त्या लोकांची आपोआप नसबंदी होणार आहे महाराज साहेब अधिवेशन झाल्यावर एक प्रेस कॉन्फरन्स घ्या वतीने माझ तर आहेच पण लोकांच्याच संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीने तुम्ही करावं केलंच पाहिजे नाही केलं सारखं गोंधळ होत कोण हा बोलतोय म्हणजे शेवटी होत काय बाकी काय होत हा हे म्हणणार नाही आम्ही करू ते करू हे आता सगळे मंदिर साहेब मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आमदार सगळे हे लक्षात घ्या गोंधळ आता फक्त सभागृहात याच विषयावरती ठेवतोय ना मग हा कायदा पारित करा म्हणजे काय ते मन म्हण आहे ना म्हणजे गोंधळ म्हणतो की त्याला मला हिंदीमध्ये काय शोर म्हणतात ना बरोबर शोर आता बंद करा आता शिक्का करा हा कायदा कायदा पारित करून नाही तर लोक उद्या तुम्हाला कोणी पण दे आज कायदा पारित झाला नाही तर महाराष्ट्र महाराष्ट्रातले लोक तुम्हाला माफ जनता माफ करणार नाही या ठिकाणी तुम्हाला सांगायचं वाटते कारण की अनेक लोकांचे मन दुखवले गेले वाटतं खूप परिस्थिती आहे गरजेचं नाही झालंच पाहिजे ही लोकांची मागणी केवळ माझी एकट्याची नाही मीडियाच्या माध्यमातून तुम्हाला जे वाटतंय ना कुणाला संपूर्ण महाराष्ट्रातल्या या तर राज्यकर्ते विरोधी पक्ष किंवा वेगवेगळ्या पक्षातल्या मला आव्हान आहे तुम माझं आव्हान आहे तुम्हाला हे जर झालं नाही तर मग लोक लोकांना वाटेल की तुमचं महाराजांवरती अजिबात प्रेम नाही आहे आणि मला वाटत की तुमचं तसं काय आहे तुमचं महाराजांवरती प्रेम आहे ते कायदा पारित करून ते दाखवून द्या जनतेला आता वेळ आहे महाराज याच्या संदर्भात तुम्ही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांशी काही बोलणं केलंय का हा कायदा पारित व्हावा यासाठी काय हे लक्षात घ्या मी आता जे बोललोय ना त्यांनी नाही तर मग काय त्याला काय लोक त्यांना जाब विचार जाब विचारण्या केलं पाहिजे प्रत्येकाने फक्त नुसतं निवडणुकीच्या काळात छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं घेऊ नका ना ते टाका नाही कायदा पारित करायचं ना सांगून टाका की आम्ही नाही करत आम्हाला माहित नाही पण छत्रपती शिवाजी महाराज ते एवढं खाडच तरी दाखवा ना मग लोक तुम्हाला तुमच्या सगळ्यांना सगळ्यांना कोणी पण असू दे त्यांना लोक जागा दाखवतील ना लोक जेव्हा आमदार आणि खासदारांना निवडून घेतात ती जनता आहे जनार्दन आहे दोघ आहेत तुम्ही त्यांचे प्रतिनिधीच्या त्यांच्या भावना लक्षात घेऊन जर केलं नाही तर तुम्हाला जे काय परिणाम सामोरं त्या सगळ्यांना सर्वांनाच त्यांना काय मला सुद्धा सामोरे जावं लागणार तुमची पुढची भूमिका काय असणार या विषयावर करावंच लागणार ना पारिका म्हणजे तसं नाही करणार म्हणजे मग ते वेगळी तुमचं वेगळी प्रेम किंवा वेगळी अं आदर्श म्हणून असं म्हणजे महाराष्ट्रामध्ये तुम्हाला कायच वाटत नाही असंच लोकांच्या लोक म्हणजे मला किंवा सर्वसामान्य लोकांना तेच वाटतात ना महाराष्ट्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आपले मित्र आहेत आणि इतर गोष्टीत आपण बोलता मग हे काही गोष्ट ऐकत नाहीत का ते आपले अरे बाबा ऐकून जाईल हा कायदा आणि दुसरी गोष्ट हे जे टिप्पणी होत केला ना तर महाराष्ट्राच्या जनतेला महाराजांची शपथ तुम्ही त्या त्या तुमच्या लोकप्रतिनिधीला जा विचार फक्त आणि सातत्यानं हे जी भूमिका महापुरुषांच्या बद्दल ते एकाच विचारधारेच्या लोकांकडून जास्त वेळा झालेली आहे आणि त्याच विचारधारेचं सरकार आहे त्यामुळे ते करत नाहीये विचारधारा म्हणण्याविषयी विचारधारा ही विकृत लोकांची विचारधारा आहे ते कुठल्या जातीतले नाही ते कुठल्या पक्षातले नाही फक्त नाहीटकर तर सगळ्या भाजपच्या नेत्यांच्या जवळ राहुल सोला सगळे आर एस एस आणि त्या भाजपच्या नेत्यांच्या जवळचे बहुजन समाजातला कुठलाही व्यक्ती असं महाराजांबद्दल आजपर्यंत नाही नाव आहे लक्षात घ्या कोरटर हात तो ते नावा तर हे नाही केलं उद्या अनिल होईल तुम्ही लक्षात घ्या कोरटचे हा तो ते नावा तर हे नाही केलं उद्या अनिल होईल सोम्या होईल गोम्या होईल कोणी पण होईल का या सगळ्या गोष्टी गुन्हे दाखल करावेत असं वाटत नाही का महाराष्ट्र गुन्हे दाखल करावेत नाही त्यांना गुन्हे तेच समजून हा कायदा एका झाला ना परत धाडस करणार नाही का नॉन अवेलेबल ऑफेन्स चालित दहा वर्ष डिमान्ड इम्प्लेझमेंट विथ मॅक्सिमम फाईन जे तुम्ही अठरा सिटीजच्या बाकी